मिलिंद देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त कार्डियक रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा तसेच रक्तदान शिबिर संपन्न भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर विधानसभा क्षेत्राचे विधानसभा अध्यक्ष मिलिंद देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शहरातील पावडेवाडी नाका भागामध्ये दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या कार्यालयासमोर त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते यात शेकडो युवकांनी आपल्या नेत्याच्या अभिष्ठिंतन सोहळ्या रक्तदान करत हा सोहळा पार पडला तर यातच समाजसेवेचा एक भाग म्हणून मिलिंद देशमुख यांनी वाढदिवसाचे औचित्य साधत गोरगरीब रुग्णांसाठी कार्डियक अँब्युलन्सचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला यावेळी हजारो नागरिकांनी मिलिंद देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या भारतीय जनता पार्टीचे नांदेड उत्तर विधानसभेचे प्रमुख आमचे सहकारी आदरणीय मिलिंद देशमुख आज यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे त्यानिमित्ताने भरगत अशा विविध कार्यक्रमात शुभेच्छा स्वीकारत असतानाच रक्तदानाचं पवित्र काम ओळखून रक्तदान शिबिर नेहमीप्रमाणे आणि यावेळेस अद्ययावत अशा रुग्णवाहिका याचं लोकार्पण झालेलं आहे आमचे सहकारी मार्गदर्शक संजयजी कोडगे डॉक्टर गजानन चौधरी व ज्येष्ठ नागरिक संघाच्या लोकांनी त्याचं लोकार्पण केलंय नांदेड उत्तर म्हणूनच नाही तर नांदेड सुपूर्ण शहरामध्ये देखील गरजवंत रुग्णांना या रुग्णवाहिकेचा लाभ झाला पाहिजे रुग्ण वेळेवरती दवाखान्यात पोहोचले पाहिजेत त्यांच्यावर उपचार झाले पाहिजेत या उदात्त दृष्टिकोनातून ही रुग्णवाहिकेचं लोकार्पण झालेलं आहे रक्तदान शिबिर दिवसभर सुरू आहे शुभेच्छाच्या वर्चाव पदाधिकारी सहकारी त्यांना देत आहेत आपल्या माध्यमातून या रुग्णवाहिकेचा लाभ सर्वसामान्य गरजवंत रुग्णांनी घ्यावा असं मी आवाहन करतो व मिलिंदी देशमुख व त्यांचे सहकारी आमचे सहकारी बाळासाहेब देशमुख या दोघांनाही वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्ट चिंतन व्यक्त करतो आज भाऊ देशमुख व बालासाहेब देशमुख यांचा वाढदिवस आहे आजचं म्हणजे विशेष असं आहे की त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्याकरता आम्ही गोविंद कल्याणकर तोरडा आणि सचिनराव देशमुख तोरडेकर यांना शुभेच्छा देण्याकरता आज त्यांच्या इथं आलेलो आहोत त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा आमच्या वतीने व तसेच आज असं आहे की एकादशी आहे म्हणजे आज फार शुभ दिवस आहे आणि त्याचा त्यांचा जन्मसुद्धा आता आज दिवशी झाला